नमस्कार शेतकरी बंधूंनो, मिरची पिकाची लागवड झाल्यानंतर मिरची पिकाला पाणी नियोजन करून हमखास जास्त उत्पादन कशा पद्धतीने काढता येऊ शकतं या संदर्भात आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करायची आहे. शेतकरी बांधवांनो, कोणत्याही पिकाचा विचार केला तर पिकाच्या उत्पादनामध्ये किंवा ते पीक चांगले होण्यामध्ये पाणी नियोजनाचं खूप महत्त्व असतं. तसंच मिरची पिकाला सातत्याने होणारी फुलधारणा आणि फळधारणा यासाठी पाणी नियोजनामध्ये कमी जास्तपणा करावा लागत असतो. बऱ्याच वेळा मिरची पिकातून जास्त उत्पादन घेण्यासाठी ह्या पाणी नियोजन करूनच आपल्याला हमखास चांगल्या पद्धतीचं उत्पादन काढता येणार असतं. शेतकरी बांधवांनो, मिरची व्यवस्थापनातील ज्या काही वाढीच्या अवस्था आहेत या सगळ्या वाढीच्या अवस्थांमध्ये पाण्याचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं आहे, त्याचबरोबर आता जर आपण उन्हाळी हंगामामध्ये जी मिरचीची लागवड केली आहे यामध्ये जर अति प्रमाणामध्ये जास्त उष्णता वाढली तर कशा पद्धतीने निर्णय घ्यायचे आहेत या संदर्भात सविस्तर चर्चा करायची आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा विषय आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, कारण या ठिकाणी मी शेती विषयावरती वेगवेगळे व्हिडिओ ह्याच पद्धतीनं तुमच्या पुढे मांडत असतो किंवा ह्याच पद्धतीने व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येत असतो. शेतकरी बांधवांनो, मिरचीची लागवड झाल्यानंतर सुरुवातीचे जे काही 9 ते 10 दिवस असतात या 10 दिवसामध्ये मिरचीचे मुळं फारसे काही वाढलेले नसतात. अशा परिस्थितीमध्ये लागवडीवेळी जर मिरचीच्या बोधामध्ये पूर्ण बोध ओला होईल किंवा तो वापसा कंडिशनला येईल इतपत पाणी देऊन जर मिरची पिकाची लागवड केली तर निश्चितच आपल्याला मिरचीच्या रोपाचे नवीन मुळं वाढण्यासाठी त्याची मदत होत असते. पण त्यानंतर चौथ्या किंवा पाचव्या दिवशी जसा तुमचा जमिनीचा मगदूर आहे, ज्या पद्धतीने जमीन हलकी असेल तर चौथ्या किंवा पाचव्या दिवशी तुम्ही पाणी देऊ शकता. जर जमीन काळी, मध्यम काळी असेल किंवा खोल काळी असेल अशा परिस्थितीमध्ये 6 ते 7 दिवसाला तुम्ही परिस्थितीमध्ये तुम्ही मिरचीला पाणी देऊ शकता. त्यानंतर या परिस्थितीमध्ये पिकांचे जे काही सुरुवातीचे मुळं असतात हे मुळं थोडे नाजूक अवस्थेमध्ये असतात. अशा परिस्थितीमध्ये ते लगेच जमिनीतून पाणी किंवा अन्नद्रव्य घेऊ शकत नाही. मग ह्या परिस्थितीमध्ये मिरचीमध्ये 2 ते 3 ड्रिचिंगा तुम्ही मुळीवाढीसाठी असतील, त्याबरोबर बुरशीनाशक किंवा कीटकनाशक असतील यांच्या ड्रिचिंगा करून घेणं खूप फायदेशीर ठरतं. 8 ते 9 दिवसानंतर मिरची पिकाला तुम्हाला पाण्याचं नियोजन करणं खूप गरजेचं असतं आणि पाणी नियोजनाबरोबरच तुम्हाला खतं सुद्धा देणं गरजेचे असतात. मिरची पिकामध्ये ज्यावेळेस तुम्ही पाणी देत आहात या परिस्थितीमध्ये मिरचीचे जे काही मुळं आहेत किंवा ज्या ठिकाणी मुळं वाढणार आहेत या परिस्थितीमध्ये पाणी साचून राहणार नाही यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हवे. कारण जर मिरचीच्या मुळांच्या परिस्थितीमध्ये पाणी साचून राहिलं तर यावरती बुरशीजन्य रोगांचा मिरचीच्या मुळांवरती प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे ही पाणी नियोजन करताना ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही समजून घेतली पाहिजे. त्याचबरोबर जी काही मिरचीचे रोपं आहेत या रोपांना पाणी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस तुम्ही द्यायला हवं. जर तुम्ही दुपारच्या वेळेस पाणी जर दिलं तर अशा परिस्थितीमध्ये तापमान किंवा उष्णता थोडीशी जास्त असते आणि या परिस्थितीमध्ये मिरचीला ते थोडंसं हानिकारक होऊ शकतं. म्हणूनच तुम्ही मिरची पिकाला पाणी देताना कधीही सकाळी किंवा संध्याकाळी दिलं गेलं पाहिजे. पण जे काही पाणी देतात हे पाणी देत असताना ते मिरचीच्या पानांवरती किंवा झाडावरती उडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. कारण हे जर पाणी जर तुम्ही मिरचीच्या झाडावरती उडलं तर त्यावरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्यामुळे ही एक सुद्धा काळजीची गोष्ट तुम्ही मिरचीच्या प्लॉटमध्ये पाणी नियोजन करताना इम्प्लिमेंट करायला हवी. त्याचबरोबर पाणीच्या नंतर सुरुवातीच्या मिरचीची जी काही शाकीय वाढीची अवस्था असते या वाढीच्या अवस्थेमध्ये मिरचीला पाण्याची गरज असते, पण हे पाणी देत असताना शक्यतो ते थोडंसं कमी प्रमाणामध्ये द्यायला हवं. म्हणजे ज्या पद्धतीनं आपली जमीन असेल त्या जमिनीच्या मगदुरानुसार पाणी द्यायला हवं. पण जशी मिरचीच्या पिकाला फुलधारणा किंवा फळधारणा होते या परिस्थितीमध्ये पाणी देताना मिरचीला भरपूर पाण्याची गरज असते. फक्त हे पाणी देताना बोधामध्ये ते साचून राहणार नाही या बाबतीमध्ये तुम्ही काळजी करायला हवी. त्यानंतर मिरचीची फळधारणा ज्यावेळेस सुरू होते अशा परिस्थितीमध्ये मिरचीला थोडासा मध्यम स्वरूपामध्ये पाणी द्यायला हवं. त्यामध्ये पाण्याचा ताण बसणार नाही याचीही काळजी घ्यायला हवी. त्याचबरोबर पाणी जास्त होणार नाही याचीही काळजी तुम्ही घ्यायला हवी. या पद्धतीचं नियोजन तुम्ही शिमला मिरचीच्या पाणी नियोजनाच्या बाबतीत केलं तर निश्चितच मिरचीला सातत्याने फुलधारणा आणि त्यानंतर येणारी काही फळाला वजन असेल या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळू शकतात. आणि ज्याबरोबर तुम्ही पाणी देत आहात त्याबरोबर पाण्याबरोबर खतांचं नियोजन सुद्धा तुम्हाला प्रॉपर करता यायला हवं. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिमला मिरचीमध्ये पाणी नियोजन कशा पद्धतीनं करायला हवं याच्यातल्या 3 ते 4 गोष्टी मी समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. या व्हिडिओतील विषयावरती मी येथेच थांबतो. अशाच एका शेतीविषयक व्हिडिओ मी पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटेल. नमस्कार.